आता निघालोय आम्ही बिराडा ओढून. मेंढर उठून गेल्याच्या नंतर बारा बारा वज गोड्यावर घालून घेतलं आणि चाललंय वाटणीत फुले.
काय डोंगरावर
पुढे नाही बाबा, आपल्या मिठ्या लांब गेल्या. दादू चाललाय माझ्याकडे. बाबा टोपी का खाल्ली डोक्यात आपल्या नाही तर. दादू मला म्हणतोय आई मला गोड्यावर बसव, दम लागलाय. दोन तीन किलोमीटर आलोय आता, पण ते लगेच म्हणतोय दम लागलाय. तर म्हणलं बाई मोरं गेल्यावर बसावते. उन्हाचं काय होतं, पोरं बी पेकाळल्यावानी होत्या त्या. आता आत्याला बिराड बरं जर असत्या तर मोरं गाडीने घेऊन लावलं असतं ज्या ठिकाणी जायचं तिथं. पण जरा गाड्या मोटरत ना मेंढराची बी तारमळ आहे. मेंढराची तारमळ असल्यामुळं मग आत्या म्हणले मी जाते वयात मागं मागं मेंढराच्या. कसं आहे, मागले जरी गोळा गोळा कराय माणूस असलं ना, निदान मागं राहिलं एक अर्धा तर ते ताणायला एखादा जरी माणूस मागं असलं तरी बरं फार वाटतं. आता दोन मेंढक्याची मग दैन होती. माझ्या बी डोक्यावर दूध येवाय चरवीत दूध नाही लय थोडंसंच राहिले. आता पोरं बिरं पा पिली बिराड उठताने गोड वाटताने. सागरच्या कडेला जरा ठेवलाय दादूला जागा, त्याला म्हणलं आज मोरं गेल्यावर बसावते, एवढ्या लगेच नको. मग गोड्याला पण वज वय कुठं दीपा. तर इकडून वाडा योग आलाय दुसरा. कोणाचा वाडा आहे? पदर नीट घ्या, वाडा कोणाचा आहे? मानवाराचा वय. बरं आहे ना? कुठं होता रात्री? हा काय ज्या?
वडगावच्या वर.
होय, बरं आहे सुरवंता. चला मग, चला मग. हा बरं आहे बरं आहे. तुमचा कुणाचा वाडा?
मस्त डोंगरे जगमानाची पोर नाही हो.
हा होय,
जरा मग या.
चला मग चला. आता प्रत्येक पाहुण्या रावळ्याचं वाड गावाकडे निघालेलं आहे. तर अशाच गाठी पडत्यात त्या. तिथनं चाललंय एक बिराड पड्यातून, त्यांचे बी तीन बिराड आहेत. आंधी मोर लावले त्यांची चेर आहेत. आता या गोड्यावर दादूला सागरला बसावलाय.
टोपी डोक्यातनं काढून टाकतोय, उकाडतोय म्हणून ऊनच लागतंय तसं. आणि या दोन पुरी चालल्या ते चालत, दिदा आणि दीपा. दीपाच्या बी पायाला दोन फोडा आल्या ते, तिचे शेंडल लागलं तिला, त्याच्यामुळे ते शेंडलनी फोडा आल्यात चालून चालून. तरी पण तशीच आपली चालती. तिला म्हणलं मोरं गेल्या तुला बसावते गडीभर गोड्या. दिदा तू बसणार आहे होय? आ
त्या दिवशी ते बसते ती मग ती गोड्या कसं घालते लटक लटक
कसं हालतोय दिदा? होय का?
लटक लटक.
हे असे आमचे पोरं म्हणजे चालायला लय निभार असतात वाटाने. अगदी जेवढा आम्ही प्रवास करीन तेवढा आमच्या बरोबर प्रवास करा करतात. दीपाने आखा घाटातला प्रवास केला ह्या टा ह्या वर्षी, कारण माझ्यासोबतच घोडा घेऊन आली होती. नंतर परत निम्या इळापासून मोर मेंढराकडे थांबली. दादू कसं काय वाटतं घोड्यावर? मस्त ना? आणि घोडा दमत नसेल आता, मस्त वाटत
दोन मिनिटं बंद करा.
का वा?
जरा मी सबस्क्राईब आहे तुमचा.
असू द्या असू द्या की मग असू द्या, तुम्ही आलं मग काय होत व्हिडिओ या की तुम्हाला तुम्ही बघताल ना हो.
नको नको.
एक आपलं सबस्क्राईब दादा भेटला तर त्यांनी पोरांना कुरकुऱ्याचं पुढं आणि पाण्याची बाटली दिली. व्हिडिओ चालू होता तर ते म्हणलं बंद करून मग बोलू. कस काय दीपा, गार पाणी आहे ना?
हा
हा देते देते, तुम्ही ह्यांना खायला द्या दीपाला आणि दादा दोघाला. दादू
हा
आता मुंबई रोडला आलो, आता आहेत ना रस्ता क्रॉस करायचा या. पोरा चला रे, चला पटापटा, खाल नाही खाल नाही बाय खाल नाही.
दीपा कसं काय, बरं आहे ना? मागं सरून बस बा. पोरा इकडे सर जातो थोडा तू. पोरं बी लय दमली म्हणून गोड्या बसावल्या ते सतत चालत म्हणल्यावर ना त्यांचं मग चांगलं पायाला फोड्याची बारी होती या. दीपाचं तसंच झालं.
हो, एक फोटो द्याल का?
हा फोटो तुम्हाला का?
एक फोटो द्याल का? हा हा, आम्ही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो.
होय, बर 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 बर.
हा.
लय गर्दी आहे ना मावश्या, कळा निवड गुत्ता बिता उतरतो दादू खाली आता. हा उतरतो का आता? पुढे गेल्या उतर हा गर्दीत ना. लय भारी मंदिर आहे, काय आहे रे बा?
कलश मंदिर आहे, कलश मंदिर आहे, कलश.
हा
तेव्हापासून बघतोय आम्ही, तरी लय व्हिडिओ बघितल्यात तुमचे, शंभर एक व्हिडिओ तरी बघितले असतील आम्ही.
हा का? होय,
मला मागं दिसले ना ते, आम्ही लातूरचे.
कांच्या गावातलं? हा बा, लय लांबचं. इकडं कुठं होतं?
हा नाही, चिंचवडला राहायला आहेत आम्ही.
हा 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 होय
इकडं कामानिमित्त गेलो होतो, मग ते तुम्ही दिसले, तुमचे मालक दिसले ना मागं, त्यांना ओळखलं, म्हणलं बघा ना इथंच असतील ह्यात, म्हणलं मग तुम्ही दिसले पुढे तेवढ्यात. मग ही म्हणली मला बोलायचंय, म्हणलं मग थांबाव, मग बोलून जावं तुमचं.
होय, हा का? मग काय?
परवाच व्हिडिओ बघत होता, ते पाणी शिरलेलं राहणार तुम्ही हे ठेवलेलं.
हा हा, आता पाऊस दायना करतोय.
हा
चला मग आता पुढं जायचंय ना, अजून बरंच लांब जायचंय आम्हाला.
हा, तुमचं जीवनच आता हे असं तसं बघत असतो ना सारखं व्हिडिओ मध्ये आम्ही.
मग काय? हा चला चला. आता रस्ता क्रॉस करून साईडला आलोया. आता इथं एवढ्या एवढ्यात कुठंतरी जागा बघून बिराड पाडायच्या ते आम्हाला. आता आम्ही इथं बिराड आणल्यात वडून, तर घेणारे पाडून व जाता इथं. भरपूर ठिकाणी जागा बघितला, काय जागे हो, कुठं काच आहे, कुठं कचरा आहे, कुठं काट आहे इथं. तर इथं जरा थोडा <coughs> रस्त्याच्या कडेला थोडासा जागा गावलाय, पाडतोय आता बिराड.
तिकडे बस बाय, त्या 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 मऊ जागेत बस.
वा.
अरे बापू काय तिथे बघ, तिथे बघ काय करायला, तिथे बघ काय करायला, ते काय करते का म्हणा,
नाही तिथेच नाही.
तिकडं नाही मला त्या साईडने सोड अंग, तिकडनं दोन्हीकडनं
कशी करायला बघ, है ना
घेतलं.
वा हे करत.
कोंबड्याला आता सोडून बाजरी घातली, जरा पाणी ओतलं, दिवसभर डालून रात्री कवा ढाललेल्या त्याच्यावर आताशी सोडल्या त्यांना. पाणी त्यांच्यासाठी थोडंसं आम्ही संग घेऊनच येतो. खायला पण लागल्या आणि पाणी पण प्यायला लागल्या. खासदार तुला ताण लागली हो, दम तुला साईडला देते, तुला तुझ्या डब्यात पाणी देते दम, त्यांना पिऊन दे. त्याला पण लागली ताण. आता बिराड सगळं उरकून घेतलं, आता हांड मोकळं केलेत. अजून बराच पसारा पडलाय आवरायचा, पण पहिलं पाण्याला जाणारे दिवस मावाळला. अर्चना बी आता सरपण घेऊन येईल. आता निघालोय पाण्याला. दीपा, दादू, मी आणि अर्चना पण येते. अर्चना आता सरपण घेऊन आली. ती म्हणली चला पुढं मी येते मागणं. मावशी पण आली पाण्याला. घेणार ना पोरं भांड, भूक लागली तेव्हा दादूने वडापाव आणलाय जाऊन इथं दुकान होतं.
घेऊ.
दम नाही एक मिनिट मला उचलून ये ना. दीपाने डोक्यावर हांडा घेतलाय दादूने. दादू डोक्यावर घे किरकिटली हातात वय, हाता उघडून नाही यायचा वय.
ते हाताची सवय.
एवढं एक किटलीभर पाणी आलं तरी आपलं त्याच्यावर भात चिया होणार. मी घेतली दूध, दीपाने हांडा. आणि आता अर्चना मावशी तिथं येते ते भरून मागणं. काय ग तिथं तू चांगली जोका खेळाय आली ना, हसती ग बघून दीपा का माझ्या.
हम लोग तयार होके आते.
हा या की.
हो काय टीचर आहे.
कसं काय व्हिडिओ वाटतात आपलं
हा, छान वाटत. आम्ही रोज बघतो तुमचं रोज.
रोज ना?
हम्म.
टाकणार आहे का युट्यूब मध्ये?
हा टाकणार आहे.
हो ना, असंच टाकणार आहे.
हो असंच होय.
आम्हाला पण घे.
सागर आहे का दुसरा आहे?
नाही तो दादू त्या तुम्ही बिराड बघितलं, तुम्हाला कोणाचं बिराड काय वाटला?
ते आहे सागर. आम्ही असंच म्हणलो बा नाही कधी असे आले तर मग तुम्ही इकडे तोंड केलं तर लगेच समोरून आले.
आम्ही असेच.
हे तुम्ही
आले तर भेटन म्हणलं का?
हा, आम्ही सारखं बघतो तुमचं.
हा होय ना,
हा,
तुम्हाला पाणी लागलं ना इथे या सकाळी.
हो
बर बर
पाईप बाहेरच
बिंदास आहे काय नाही.
पाईप पसरून देतात.
असतो.
चालेल चालेल. सकाळी आम्ही अकरा बारा वाजेपर्यंत असतो, कारण जेवण खावण सगळं उरकस्तवर ना.
आता हे हे- होय.
हा येत.
मग तुम्ही असं फोटोत नाही दिसत
मग कशा दिसतो? <laughs>
आता, म्हणजे लयच हे झाली तब्येत फिरत ना.
हाय आता आपलं कसं काम.
सागर, तुला आम्ही रोज बघतो
या बिराडा या मग.
ए सागर,
इथं ना. हा,
हा या.
सागर आले की वरती ते आले.
बारक्याला एक मुलगा एक मुलगी.
घेतला का चहा?
हा, घेतलं, लय भारी झालं.
तिला देऊ का बारकीला देऊ का?
नाही पाहिजे, नाही पाहिजे.
हा दुधू दूध पिन का?
नाही प्यायचा चहा? पितो? पिते का चहा?
शेळीचं काढलं असेल ना दूध?
हा शिळीचं
नको नका देते ना.
शिळीचं दूध मस्त असतं.
हा,
तुला लय आवडतं का बघायला?
काय
हा, अरे हा पण बसतो ना आमच्या सोबत.
होय.
आम्ही सगळे बघतो.
आम्ही सगळं
तेच ना, ते लय बोलत होता मगाशी तिथं.
आम्ही टीव्ही टीव्ही लावतो, सगळेच बसतो.
हा ना,
तुमचं बघायसाठी भांडणं मग पोरं म्हणतात अशा आईला बांधायचं लावून द्या.
हा हा पहिला आम्ही लावून देतो, काय नाही.
अरे देवा.
म्हणजे तुम्ही असं बनवता ना ते आम्हाला आवडतं.
होय हा ना.
सागरला कपडे आणले असते, आता घाई गडबडीत आला तुम्ही.
नाही कशा काय नका हो तुम्ही बोलन ना,
हम्म.
हो बोलताय तेच बाय होतंय.
त्यातच समाधान आहे आमची, माहिती आहे का?
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव जेजुरी.
जेजुरीचे का?
हा.
बघतात ना आम्ही ह्याच्यामध्ये.
हॅलो
नमस्कार हो.
हा, नमस्कार.
काका नमस्कार. अहो तुम्ही लय फेमस झाले बाबा.
हम्म.
हा समोर आता मी आहे तुझ्या आदेश आहे याचा खूप मी हॅलो.
हम्म.
भारी आहे पण
मावशींना.
अहो दहा.
हम्म.
फिराय विराय ओके.
अर्चनाला अजून बाळबीळ काय नाही?
हा,
बाळ ते सागर.
हा, सांगतच ना.
अच्छा, ते
हा.
सागरण दुसऱ्या गेलं,
अर्चनाच आहे का?
दोन आहे दोन.
दुसऱ्या एक चौथीला पोरगा आहे.
तो घरी आहे, घरी आहे, चौथीला आहे तो घरी.
हा, एक शाळेचं पण दाखवतात ना.
हा.
आम्ही म्हणतो ते बाणायचाच रस्ता सागर आहे.
नाही नाही, बा बाणायचा
नाही नाही नाही.
मोठे मोठे आहेत.
मयूर आहे त्याचं नाव.
हम्म.
मोठा आहे तो जरा.